राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार एकशे एक रुपयांचा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळतो. व्यापाऱ्यांकडून कांद्याची जोरदार खरेदी त्या ठिकाणी सुरू असून सध्या कांद्याला एक हजार रुपये ते पंधराशे रुपयांचा सरासरी भाव मिळतो. बांगलादेशची कांदा निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी आता सुरू होणार आहे. पिंपळगाव बसवंत सोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, मुंबईचं वाशी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहण्यासोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पिंपळगाव बसवंत विक्रमी आवक झाली आहे. या ठिकाणी अठरा हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय दोन हजार एकशे एक रुपया प्रति क्विंटल. यानंतर महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा तीन हजार दोनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय ख्यातनाम बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी चंद्रपूर, आवक झाली बघा दोनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय एक हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सत्तर एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुंबई मार्केटमध्ये एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते दहा हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अहिल्यानगर, सर्वात जास्त आवक झाली आहे अहिल्यानगरमध्ये एकवीस हजार तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतो दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी ओतूर जुन्नर, विक्रमी आवक झाली या ठिकाणी सात हजार तीनशे सहा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला ओतूर बाजार समितीमध्ये एक हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी संगमनेर अहिल्यानगर, आवक झाली बघा तीन हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे ते ठिकाणी नाशिक, आवक झाली बघा तीन हजार एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतो दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नाशिक बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.